हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? आणि स्वागत आहे माझ्या एक नव्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही सर्वजण सुट्टीवर आहोत. आज संडे आहे आणि शक्यतो आम्ही अशी सुट्टी घेत नाही, तर आम्ही आज बाहेर चाललेलो आहे. बाहेर म्हणजे कुठे, तर कात्रजला चाललेलो आहे. ते मी तुम्हाला सांगेलच आणि सिक्रेट आहे मी कुठे चाललेलं आहे हे तुम्हाला दिसेलच. व्हिडिओ कंटिन्यू करा. हा नयन आहे, रेडी झालेला आहे. नयन आवरून झालेलं आहे त्याचं. आणि स्वरा, तर असं आहे, आम्ही आवरून निघालो आहेत आणि ह्यांनी पण आज सुट्टी घेतली. शक्यतो हे सुट्टी करत नाहीत. आणि चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. मी तुम्हाला दाखवलंच मी कुठे चाललेली आहे. चला, फायनली आम्ही निघालो आणि बघू शकताय चौघंजणं टू व्हीलरवर गेलो, कारण रात्रीच्याला एवढी गर्दी होते तिकडं. मस्त ऊन लागत होतं बरं का आत्ता, कारण खूप दिवसानंतर ऊन छान लागत होतं आणि चांगलं वाटलं. तर खूप उशीर झाला होता आम्हाला जायला, जवळपास 2-2:30 वाजल्या होत्या. तिथून पुढे जेवणं वगैरे, बिर्याणी वगैरे बनवलेली होती आणि जेवणं वगैरे केली. त्याच्यानंतर आम्ही नंदेकडे पण गेलो. हे बघू शकताय, काही दिवसानंतर मला नाही वाटत आम्ही चौघंजणं टू व्हीलरवर बसेल, कारण स्वरा पुढं बसली की पुढच्या माणसाला जरा दिसायला प्रॉब्लेम होईल पुढचं, त्याच्यासाठी. आणि मस्तपैकी पोचलो आणि बघू शकताय आम्ही कुठे पोचलो. आणि हिच्याच लग्नाचे व्हिडिओ मी अपलोड केलेले होते. हिला तर तुम्ही ओळखतच असाल आणि हिचे व्हिडिओ पण व्हायरल झालेले होते. हे बघा, आणि हे आमचे जावाई. इथे काय मला जास्त शूट करता नाही आला. इकडे नयनचे पप्पा बसलेले होते, एवढाच शूट केलेला आहे.